आपल्या लोकांची आपली वाहिनी एबीडी न्यूज मराठी अंबरनाथ मध्ये तामिळ भाषिकांचा पांगुनी उथिरम उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला या उत्सवात अंगात सुया टोचून भगवान मुरुगनगाचा नवस फेडला जातो या उत्सवात आज अंबरनाथ पूर्वेतून पश्चिमेच्या स्वामीनगर पर्यंत मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीत नवस फेडण्यासाठी शरीराच्या विविध भागात सुया टोचलेले शेकडो भाविक सहभागी झाले होते स्वामीनगर परिसरात या भाविकांचं उत्साहात स्वागत करण्यात आलं यावेळी काँग्रेसचे नेते प्रदीप पाटील हे देखील भाविकांच्या स्वागतासाठी उपस्थित होते कार्तिक स्वामींचा पंगनी म्हणून हा कार्यक्रम अंबरनाथ शहरामध्ये मोठ्या ताटामाटात स्वामीनगर परिसरात होताय आणि मोठ्या भावसंख्येने भाविक आलेले आहेत आणि त्यांचं स्वागत स्वामीनगर मधील जनता अंबरनाथ मधील जनता तसेच आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने विकारत आहे तर या उत्साहात असे सहभागी व्हावे अशी सर्व तमिळ भाषिकांना माझी विनंती आणि त्यांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो हा जो उत्सव आहे मुरगन स्वामींचा तो असाच वर्षानुवर्ष राहो आणि त्यातून चांगली एक सद्भावना निर्माण होऊन आणि जनजागृती हो होनिमित्त या तमिळ भाषिकांना येथील अंबरनाथ तमिळ भाषिक संपूर्ण संघटना त्यांना मी शुभेच्छा देतो साठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनल ला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईल वर